हो, हाय, कसे आहेत तुम्ही सगळे? आता आम्ही कुठे निघाले? अं, दिवाळीची जाऊबाईंनी शॉपिंग केली नव्हती, त्या म्हणले आता पैसे आले, चला मला साडी ही घ्यायची. आणि मुलींना कानातलं पण बघायचं, पण त्यांना काय पसंत पडा नाही, त्यांना पाहिजे सुईद्वारा. आणि त्यांची मम्मी म्हणती रिंगा घ्या, छान आल्यात रिंगाच्या डिझाईन. तर बघू आता काय घेतोय आणि किती शॉपिंग करतोय. एक साडी घ्यायला बघा किती गँग आली, एक साडीसाठी एवढी आले. आता जाऊबाईचा हेअर कट चाललाय. अं, त्यांना लेअरमध्ये करायचं होतं, पण त्यांची केस पातळ असल्यामुळं ह्या म्हणल्या ताई अं, की you hair cut करा म्हणून. आता बघू कसा करतायत, त्यांना सूट होतंय का नाही बघा. त्यांचा असा हेअर कट झालाय बघा, कसा छान झालाय का? आवडला का हो जाऊ बाई तुम्हाला? मस्त आलाय. पण लय सोनाराच्या दुकानात या अनिशाला कानातलं करायचं लय लाडावली बघा.
ह्याला पण जॉईंटच आहे ना.
हा, जॉईंट प्रत्येकालाच येतं.
कानातलं काय ह्या डंगरीला पसंत पडलं नाही हिला. आता ते म्हणते मालाबार मध्ये बघायला जायचं. साड्या घ्यायला आले, साड्या भरपूर दाखवतात, काय यांना पसंतच पडणार आहे.
तिचं लग्न झालंय का?
छान छान साड्या, रेंज पण तशीच आहे. पण आता त्यांनी ही साडी ट्राय केली व्हाईट कलरमध्ये. साडी तर भारी वाटते, पण त्यांना व्हाईट कलर आहे म्हणून थोडं कन्फ्युजन होते, घेऊ का नको, घेऊ का नको. आता त्यांना म्हटलं ही पण ट्राय करून बघा, ही पण साडी भारी वाटते ना. आता त्यांनी ही दुसरी ट्राय केली, कशी वाटते तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. कोणती घ्यायला पाहिजे, मागाशी घातलेली व्हाईटवाली काही. आमच्याच लासुरण्या गावातलं दुकान आहे, साड्या खूप भारी भारी असते तिथं. मी बारामतीहून येते इथे घ्यायला. फायनलमध्ये हीच साड्या आवडली, खूप साड्या काढायला लावल्या पण हीच आवडली, आता हीच घेऊन जाणार आहे घरी. मला ही बाहुलीची साडी आवडली, मी यांना फोटो दाखवणार आहे, यांनी पैसे दिले तर मी ही साडी घेणार आहे. आता साड्या बिड्या घेऊन निघालोय घरी. एकच साडी घेतली पण त्याला दोन तीन तास लावले.